डगमग डगमग ढाणी उकाळे माचे बहिणी काळ कशी घेतली चाल घेतली दुनियावरी. भाजी लिंबा सरदार की सापलं देवताच घर रान खोल रंकाळता जमीनवरी रस्त्याचे रस्त्यावरी समर्नासरी अंबिका माता जंजनी वाईट सर्प लावलं दे सारखी भवानी जयेश कपानी करता बंगा देशामध्ये संजुगी वाडकी यल्लम्मा सत्यल्लम्मा जाहीत लिंगई नाटराची मेसाई कागद वाड्या सरपंच गेले साप दिला खाक पत्र गाडा लावली साप प्यान सर्वी स्मशान राज्य करी लंकर गणी राजुरी साक्षांतर कदवडी दरवडी बाईचं नगार आनंद फुलाचा गार कोंबडा बकरे ढेकार आरती आरती पत्रात करतो का बोल लक्ष्मी.
बघ आहे हे बघताना केली कांजी भांजी. ए ती सोड की, तुला आनंद आहे का? बोल
काढा की.
बोल तर राहायचं आता आहे. चल सांग दोन गोष्टी बघताना केल्या त्या कांजी भांजी, तुला मान्य आहे का? आनंद आहे का? त्या झाडाला शांत करा तिकडं पलीकडे.
ते बड मागं घ्या ना ते पोळ तिकडे.
विचार द्या नव्या झाडाला माळ मान लावा. बोल बोल.
मला मान्य आहे बाय.
हा, झालेल्या गोष्टीत आनंद आहे का तुला सगळ्या?
सर्व आनंदी आनंद आहे मला.
जसाच बघता तुझा बघताचा आनंद केला तसा तुझा आनंद करायचा सगळा. त्या घराबाराचं त्या भक्ताला तिथल्या कामाला यश बरकत सुख शांती समाधान द्यायची.
देणार ना.
हा
आम्ही धरलेल्या कामाला यश यावं कुठले बी.
हा, लेकरा बाळाचा इटाळ सगळा हे मानून घेतला पाहिजे.
आधी सोन पावलं ना घरात तसं बघता सोनं कर त्याच्या याच कामाधंद्याला याच बरकाला दे, मातीचं सोनं चितल्या कामाला याच दे. संसारात सगळ्यात झालं होतं राहिलं होतं लय दिवस, आता दावला रस्ता केलं भक्तानी.
बस बस. तर नावाची.
बोल.